मित्रांनो, फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंजकरांचा शंभू हा आज मायणी येथे झालेल्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय.
फायनलचा 6 नंबरचा
आज शंभूचा पैरा
केवळ्या हवेलीकरांचा शंकर.
बर शंकर बरोबर करण्यात आलेला होता.
हो,
दादा, आज मैदानामध्ये भरपूर चर्चा झाली की पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये, अच्छा, बैल घेऊनच 2 दिवस झालेत आणि 2 दिवसात तुम्हाला त्याने लगेच गुलाल घेऊन दिलेला आहे.
पहिलंच मैदान, बैल घेऊन 2 दिवस झाले, 2 दिवस झाले, 2 दिवसात लगेच गुलाल करून दिला.
कसं काय आज पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
अतुल ड्रायव्हरनं पायऱ्याचं नियोजन केलेलं, त्यांनी नियोजन केलं, रात्री पायरा केला.
बर, त्यांनीच केलेलं. बर,
आज सकाळी इकडं आलो, गट काढला, सेमी पण अंतरानं काढला, 1-1.5 टांग्याने सेमी काढला आणि फायनलला गाडी राहिली.
हा, बर. आता बैल खरेदी कसा काय केला तुम्ही?
बैल आपल्या इथं आले, ते 5-6 दिवस होते आपल्या इथे राहिले, म्हणजे जोडीदारच आहेत आपले, त्यांनी राहिला. आपण बैलाचा पळ बघितला, आपल्याला बैलाचा पळ आवडला, आपण खरेदी केला बैल.
खरेदीच केला. कितीला झाली खरेदी?
हो, ही झाली 5,15,000.
5,55,555.
5,55,555.
55.
तुम्हाला चीज झाल्यासारखं वाटतंय का? 2 दिवसातच गुलाल दिलाय.
पैसेच फेडलं, काय त्या पैशाला करायचंय, 2 दिवसात गुलाल दिला म्हणल्यावर सगळं पैसेच फेडलं.
बर, आपल्या दावणीला अजून शर्यतीची किती बैल आहेत?
अजून 2 बैल आहेत, दोन्ही पण सोन्या नावाचे अजून 2 बैल आहेत.
2 बैल आहेत. बर बर, दोन्हीचं नाव सोन्याचं आहे आणि त्यांच्या जोडीला आता हा.
हो, दोन्हीचं नाव सोन्या. आता हा शंभू.
बर, आता खरेदी करताना असं काय वैशिष्ट्य जाणवले की तुम्ही ठरवले की हाच घ्यायचा?
खरेदी करताना म्हणजे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पण मोकळ्या मनानं दिला, आम्ही मोकळ्या मनानं घेतला आणि आज मोकळ्या मनानं गुलालाच पण राहिलो.
बर, ह्याचं वैशिष्ट्य काय?
हा,
कोणत्या खांदी?
एक बैल डावा खांदे पळतो, बैल पहिला शंकरपाटात पळायचा, पहिल्यांदाच आपण मैदानात आणला.
बर,
ह्याच्या आधी बैल असा गाडीत पळलाच नाही, म्हणजे शेजारी असा गाडीत कधी पळा, 3 फेऱ्याला बैल पळलाच नाही.
तीन फेऱ्याला कधीच नाही पळलाच नाही.
बैल पळला, बैला शेजारी सुद्धा गाडी कधी पळली नाही, शेजारी गाडीच कधी पळली नाही.
पहिलंच मैदान 3 फेऱ्याचं आहे
आज पळली आणि बैल राहिला आणि त्यात गुलाल करून दिला.
आणि त्या तुम्हाला गुलाल दिलेला आहे. काय आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद काय वेगळाच आनंद आहे. मालक घरी काम करत होत, त्यांचं भुईंजमध्ये गॅरेज टाका, ते मालक आहेत.
हा, ओ या की दादा.
या इकडं.
हो, या की.
मालक घरी काम करत होतो गॅरेजवर, गॅरेजवर त्यांनी सेमी निघला, सेमी निघल्यावर ते भुईंजमधनं इथं आलेत, भुईंजवर इथं आलेत.
अच्छा, मित्रांनो, प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेजचे मालक हे आज आपल्या बरोबर आहेत. दादा, 2 दिवसापूर्वी तुम्ही वस्तू खरेदी केली आणि त्या वस्तूने आज लगेच गुलाल तुम्हाला दिलाय.
हो, गुलाल केला. हो,
काय अनुभव, आनंद कसा आहे?
काय खूप खूप आनंद झाला.
आता जसे तुमच्या सहकाऱ्यांनी सांगितलंय की तुम्ही भुईंजमध्येच काम करत होता आणि सेमी निघलाय कळल्यानंतर तुम्ही तिथून फायनल साठी लगेच पोहोचला.
हम्म हम्म मी निघालो तिथून. हो, पोहोचलो. हो, पण तरी पण फायनल भेटलाच नाही मला, गर्दी होती त्यामुळे आलो होतो.
काय म्हणजे? अच्छा, बर, पण तुम्ही गुलाल एन्जॉय करायला तरी इथपर्यंत पोहोचला, कसं काय वाटतंय?
आलो आलो. हम्म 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 खूप आनंद झाला. पहिलंच मैदान, पहिलीच घरी. अजून त्याला घरी पण नेला नव्हता, मला आज मैदानावरून डायरेक्ट घरी न्यायचा पूजायला. आता तो गुलाल घेऊनच घरी झाला.
घरच्यांना कळवलं काय?
हो हो, खूप आनंदी सगळे.
घरच्यांच्या काय रिॲक्शन आहेत? बरं, आता हे तुमचे सहकारी, ह्याच्यात सुट्टीचं काम कोण बघतंय?
सुट्टीचे हे सर्व हे बच्चा वागुलकर, हे सत्यम, हे सगळे काय इकडे.
बर, सुट्टीला बैल कसा आहे?
एकदम छान बैल आहे.
शांत आहे एकदम, अजिबात त्रास वगैरे काय नाही, काय नाही.
ताप नाही, काय नाही,
म्हणजे एकटा सुट्टी मेकर असला तरी बर, आणि लगेच जाते.
हो, एकटा एका बोटात धरायचा असं बैल. कोणी मागं उभं राहायचं नाही, काय नाही, काय नाही.
बर, त्याचं तळातलं स्पीड कसं आहे?
एकदम खालनं जसा पळतो तसाच वरपर्यंत पळतो बैल. हो, शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत त्या स्पीडनं जाते.
दादा, आता पुसेगावचं मैदान येते.
हो.
तुम्ही पुसेगावच्या मैदानाला ह्याला बाहेर काढणार का?
त्याच्यासाठी मी घेतला.
अच्छा, पुसेगाव मैदानासाठीच बैलाची खरेदी.
मी मागच्या वर्षीच बोललेलो की मला मला पुढच्या वर्षी पुसेगावच्या मैदानात माझी बैल पळवायची. इथनं मागं माझी बैलच नव्हती आणि त्याच्यासाठी मग ही मी खरेदी केली.
बर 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 आता पुसेगावसाठीची तयारी तुम्ही कशी कशी करून घेणार?
आता बघू, आता हे सगळे सहकारी, मी काय नियोजन वगैरे काय करत नाही, मला वेळ नसतो. हे सगळे हेच करतात सगळे,
बर, हेच सगळे करतात. आता साधारण आज पळवल्यानंतर किती दिवसानंतर त्याला परत मैदानात काढणार?
आता काहीतरी 9 किंवा 8 दिवसानंतर.
बर, मग आता एक साधारण 17 तारखेला वडकीचं मैदान येतं, त्यावेळेस पळायचं आणि तिथून मग परत आपण पुसेगाव.
तिथं पळायचंय. पुसेगावला पळणार डायरेक्ट.
चालेल चालेल. दादा, सर्वच मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.